पुढची बातमी. वरळी शिवडी दरम्यान कनेक्टर बांधण्यासह पुलाची उंची आणि रुंदी वाढवण्यासाठी एकशे पंचवीस वर्ष जुना एल्फिस्टन पूल पाडण्याचा निर्णय हा Mumbai महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाकडून घेतला गेलेला आहे. फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात पुलाच्या तोडकामाला सुरुवात होणार आहे. यामुळे एल्फिस्टन भागातील वाहतूक कोंडी वाढेल. हा पूल पूर्व पश्चिम कनेक्टर असल्यामुळे या पुलावर नेहमीच वाहनांची वर्दळ असते. वांद्रे वरळी सी लिंक आणि Mumbai ट्रान्स हार्बर लिंक या दोन महत्त्वाच्या पुलांना चार पूर्णांक पाच किलोमीटर लांबीच्या शिवडी वरळी कनेक्टरनं जोडलं गेलेलं आहे आणि हा कनेक्टर सिग्नल मुक्त असणार आहे. हा connector Santacruz Chembur link रोडनंतर Mumbai तील दुसरा रुळांवरील दुहेरी पूल असेल. सत्तावीस मीटर उंचीवर असलेल्या मध्य Mumbai तील सर्वाधिक गर्दीच्या भागातून हा कनेक्टर जाईल. अटल सेतूवरून प्रवास करणाऱ्या एकूण वाहनांपैकी पंधरा टक्के वाहनं कनेक्टर वापरतील असा M M R D एचा अंदाज आहे.
वरली शिवडी दरम्यान कनेक्टर बांधण्यासाठी त्याचसह पुलाची उंची आणि रुंदी वाढवण्यासाठी Mumbai तील एल्फिस्टन येथे असलेल्या ब्रिटिशकालीन ब्रिजला तोडून पुनर्बांधण्याचा निर्णय हा एम एम आर डीने घेतला आहे. दरम्यान मी आता एल्फिस्टन परिसरात आहे. जर आपण पाहिला तो हाच तो प-, ब्रिटिशकालीन ब्रिज आहे जो जवळपास एकशे पंचवीस वर्ष जुना आहे आणि हा आता तोडून पुन्हा बांधण्याचा निर्णय आहे तो एम एम आर डीने घेतला आहे. आपण जर पाहिलं तर फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात पुलाचे तोडकाम आहे ते सुरुवात होईल. यामुळे एल्फिस्टन भागातील वाहतूक कोंडी देखील वाढण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर आपण पाहिलं एल्फिस्टन पूल हा प्रभादेवी आणि परळ रेल्वे स्थानकाच्या, अ, रेल्वे रुंदीवरून जातो. हा पूल आप-, ए-, एकोणीसशे तेरा साली बांधण्यात आला होता. हा पूल पूर-, पूर्व आणि पश्चिमेला जोडणारा हा जो पूल आहे, वांद्रा वरली सी लिंक आणि Mumbai ट्रान्स हार्बर लिंक या दोन्ही महत्त्वाच्या पुलांना चार पॉईंट पाच, अ, कि-, किलोमीटर लांबीच्या शिवडी वडली, अ, वरली कनेक्टरला जोडण्यात, अ, येणार आहे आणि हा कनेक्टर, अ, सिग्नल मुक्त असणार आहे आणि त्यासाठी हा जो एकशे पंचवीस वर्ष जुना एल्फिस्टन पूल आहे तो पाडण्यात येणार आहे. फेब्रुवारीच्या शेवटी आणि मार्च आणि एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये जे विद्यार्थी आहेत, ते जे शाळेचे विद्यार्थी आहेत, त्यांची जी परीक्षा आहे ती सुरू होते आणि हा जो सर्वात पूल आहे हा जो सर्वात सोयीस्कर पूल आहे पूर्व आणि पश्चिमेला जायला आणि त्यामुळे ह्याचा खूप मोठा फटका हा शाळेतील विद्यार्थ्यांना देखील पडू शकतो. त्यामुळे हा जो महिन्याच्या शेवटपर्यंत हा जो पूल आहे तो तोडण्याचा काम निर्णय आहे तो पालिका प्रशासनाकडून पुढे ढकलला, म्हणजे अर्थात एम एम आर डी कडून पुढे ढकलला जाईल की एम एम आर डी कडून या महिन्याच्या शेवटला हा पूल तोडला जाईल आणि जर हा पूल तोडला गेला तर ह्याचा किती मोठा फटका आहे तो विद्यार्थ्यांना पडेल हे जे, हे देखील, अ, प-, एम एम आर डीला लक्षात येणार की नाही हे देखील पाहणं मात्र आता महत्त्वाचं असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट रोशनसह मी रिद्धेश हातीम, Pudhari news, Mumbai.